नाशिक जिल्हा मजूर संस्थांचा सहकारी संघाच्या स्थापनेस 55 वर्ष पूर्ण झालीत. नाशिक शहर आणि ग्रामीण भागातील जडणघडणीत मजूर संघाचे मोठे योगदान राहिले आहे. सद्यस्थितीमध्ये चेअरमन रोहित पगार आणि व्हाईस चेअरमन कविता शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मजूर संघाची वाटचाल सुरू आहे. या पार्श्वभूमीवर संघाची 55वी वार्षिक सभा चेअरमन रोहित पगार यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्येष्ठ संचालक राजेंद्र भोसले, संपतराव सकाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत बोलवण्यात आली होती. अहवाल वर्षात 1993 सभासद संख्या असलेल्या मजूर संघाच्या या वार्षिक सभेस व्हाईस चेअरमन कविता शिंदे, संचालक शिवाजी रौंदळ, प्रमोद मुळाने, सतीश सोमवंशी, शिवाजी कासव, शर्मिला कुशारे, भारत कोकाटे, अमोल थोरे, प्रमोद भाबड, राजाभाऊ खेमनार आणि सर्व संचालक उपस्थित होते. प्रारंभी पदाधिकारी आणि संचालक मंडळांच्या हस्ते दीप प्रज्वलन तसंच प्रतिमापूजन करण्यात आलं. त्यानंतर सभेस प्रारंभ झाला. सचिव सुनील वारंगशे यांनी विषयांचं वाचन केलं. त्यात इतिवृत्त मंजूर करणे, वार्षिक अहवालास मान्यता देणे, अंदाजपत्रकास मंजुरी देणे इत्यादी विषय चर्चेला आले होते. त्यावर सविस्तर चर्चा होऊन त्यास एकमताने मंजुरी देण्यात आली. कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमास मान्यता देण्याचा विषय चर्चेला आला असता ज्येष्ठ संचालक राजेंद्र भोसले यांनी संचालक मंडळाची भूमिका स्पष्ट केली.
त्याचं सगळ्यात प्रमुख कारण असं आहे की 1984 मध्ये आपले पहिल्यांदा सेवा नियम तयार झाले आणि 84चे सेवा नियम हे आज तागायत या ठिकाणी चालू आहे. मग सेवा नियम मग 84चा सेवा नियम काय सांगतो? तो 84चा सेवा नियम पहिले हे सांगतो की आपल्या संघाच्या कर्मचाऱ्यांची संख्या ही 17 असली पाहिजे. आज जर आपण या 17 संख्येवरती जर कायम राहिलो तर येणाऱ्या काळामध्ये संघाची स्थिती काय होऊ शकते? 2020-21 पासून सारा ताळेबंदाचा आणि एकूण उत्पन्नाचा आढावा ज्या ज्या वेळेला संचालकांनी घेतला त्या त्या वेळेला आपल्याला मिळणारं उत्पन्न, संघाचा एकूण होणारा प्रशासकीय खर्च आणि त्यावर कर्मचाऱ्यांचा होणारा खर्च याच्या ताळमेळची सांगता गेल्या बैठकीमध्ये आपण थोडीशी चर्चा त्या ठिकाणी केलेली होती. आणि गेल्या बैठकीमध्ये जे होतं की आपण नव्याने सेवा नियम या ठिकाणी तयार केले गेले पाहिजे. म्हणून मूळ जर 17 राहील, आज आपल्याकडे केवळ 10 कर्मचारी या ठिकाणी आहेत, त्यातही 2 निवृत्तीनंतरचे आहेत.
मजूर संस्थांच्या अडचणी, शासकीय सवलतीसंबंधी धोरण, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदांकडून मिळणारी कामे यावर साधकबाधक चर्चा झाल्यानंतर यंदा 10,000 रुपये बोनस देण्याचा निर्णय चेअरमन रोहित पगार यांनी जाहीर केला.
नाशिक जिल्हा मजूर संस्थेची सभा खेळीमेळीत संपन्न झाली आणि सेवा नियम हा मान्य करण्यात आली व डिव्हिडंड हा सभासदांना डिव्हिडंड 10,000 रुपये देण्यात आला आहे.
मान्यता देण्यात आली. सभेत संचालक सुरेश भोये, राजेंद्र गावित, ज्ञानेश्वर लहाने, सविता धनवटे, अर्जुन चुंबळे, शशिकांत उबाळे, दीप्ती पाटील, ज्येष्ठ तज्ज्ञ संचालक संजय चव्हाण, युवराज गोलाईत, अजय पाटील, बबनराव जाधव यांच्यासह आजी माजी पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.